नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण शोल्डर कशा पद्धतीने जोडायचं मी तुम्हाला दाखवते. अगोदर मी इकडचं शोल्डर तुम्हाला दाखवण्यासाठी जोडून घेतलं का किती व्यवस्थित हे शोल्डर आले, याच्यातून अजिबात धागे वगैरे काहीच नसटणार नाही. जसं आपण रेडीमेड ड्रेस घेतो, ब्लाऊज घेतो, अशा याला असतंच. आणि दुसरी गोष्ट, बाहेरची बाजू पण तुम्ही फिनिशिंगसोबत बघा आणि आतमधली पण बघा. तर एकदम सिंपल पद्धतीने आहे, काहीच अवघड नाही. नवीन असू द्या किंवा तुम्ही जुने टेलर असू द्या, तरी पण तुम्हाला हे शोल्डर नक्कीच शिवता येईल. तर मग मी काय केलं, अगोदर हे जे मेन ब्लाऊज पीस आहे याच्यावर मी अस्तर ठेवलं आणि अस्तर ठेवून हे पूर्ण स्टिच केलं. आता पूर्ण स्टिच केल्याच्या नंतर मी याला जसं आपण गळा जोडल्याच्या नंतर दाब शिलाई देतो त्याच पद्धतीने मी इथं दाब शिलाई दिली, बरोबर. आता ही दाब शिलाई दिली आणि त्याच्यानंतर परत आपण एकदा याच्यावर दाब शिलाई देतो अशी. तर मग मी तसे दाब शिलाई न देता हे आहे असंच ठेवलं आहे. आता तुम्ही पहा, आणि मी हा समोरचा भाग पण मी याला जोडून घेतला आहे. आता मी याच्यात तुम्हाला सांगते, जोडून घेतल्याच्या नंतर याला पण आपण दाब शिलाई दिलेली असते. हा फ्रंट भाग आहे प्रिन्सेसचा, याला पण आपण दाब शिलाई दिलेली असते, पण आता याला दाब शिलाई नाही द्यायची. तर आपल्याला हे कशा पद्धतीने जोडायचे हे आपण बघूया. आता खालचा भाग मी सुईचा ठेवला आणि त्याच्यावर मी हा भाग उलटा ठेवायचा आहे अशा पद्धतीने. पण आपण ज्यावेळेस शिवतो ना तर त्यावेळेला अस्तरवर अस्तरच आलं पाहिजे आणि मेन फॅब्रिकवर मेन फॅब्रिक आलं पाहिजे. तर ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आणि जेवढं आपण शोल्डर याच्यामध्ये गुंतवतो त्यानुसारच आपल्याला शिलाई मारून घ्यायची, जसं मी तुम्हाला दाखवते. आता मी लगेच याला डबल शिलाई मारून घेणार. आता बघू शकतात अशा पद्धतीने झाले. आता काय करायचं आहे आपल्याला, परत लगेच असं आपल्याला जोडायचं आहे. म्हणजे आता पाहू शकतात तुम्ही हे जे आहे तर हे दोन भाग दोन साईडला जरी केले तरी चालतंय, म्हणजे असं, आणि नंतर आपल्याला असं जोडून घ्यायचं आहे. मग नंतर तुम्ही दाब शिलाई जरी दिली तरी चालते, पाहू शकतात. तर दोन्ही खूप सुंदर पद्धतीने आपला जोडून झालेत शोल्डर. तर किती जणांना हे शोल्डर जोडण्याची पद्धत आवडली तर नक्कीच कमेंट करा. कारण काय होतं, ज्यावेळेस आपण असा शोल्डर जोडतो तर त्यावेळेला थोडासा ब्लाऊज शिवायला त्रासदायक जातो, कारण याला पाठीचा भाग पण जोडला जातो. एवढा पण त्रासदायक नाही जात, पण जर नवीन असेल तर जास्तच आवरावं लागतं पाठीचा भाग. आता मी हे पूर्ण जोडून घेते. तर मी ह्या ब्लाऊजचा फुल व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करणारच आहे का मी हा ब्लाऊज कशा पद्धतीने स्टिच केला आहे. मी तुम्हाला एक दाखवते जोडून.
तर काय करायचं आहे, ज्यावेळेस हा गळा आहे तर हे आपल्याला हा जो भाग आहे खालचा तर तो आपल्याला व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे, म्हणजे इकडं निघायला नको, म्हणजे फिनिशिंग आपली व्यवस्थित येईल. जसं इथं बाहेर निघले थोडंसं, तर बघू शकतात मी बोटाने इकडं ओढून घेतले. आता मी पाठीचा भाग नंतर जोडते, कारण आपल्याला पूर्ण शिलाई मारावी लागेल. उरलेला कपडा हा पूर्ण कट करायचा आहे, जसं मी तुम्हाला इकडच्या बाजूने कट केलेला दाखवते. तर कट केल्याच्या नंतर अशा पद्धतीने दिसते आणि बाहेरची फिनिशिंग पण अशी दिसते. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला का नाही आवडला नक्कीच कमेंट करा. आता याला पूर्ण याला दाब शिलाई न देता आपण याला इस्त्री जरी केली तरी पण छान वाटून जाईल. तर पाहू शकता दोन्ही बाजू आपली खूप सुंदर आली. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.